अण्णासाहेब आपण यावं. अतिशय बुलंद अशी मुलुख मैदान तोप आहे सतीश अण्णा पाटील. मी अण्णांना विनंती करतो, अण्णा आपण या सभेला संबोधित करावं.
तुमचा उत्साह, तुम्ही दिलेली दाद या जळगाव जिल्ह्यातल्या दोघही जागा आल्याशिवाय राहत नाही, हे समाधानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. 13 मे रोजी होणाऱ्या जळगाव आणि रावेर या दोन लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या संदर्भात आज जळगावचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्या प्रचाराची जाहीर सभा आयोजित केली आहे आणि या सभेला सर्व महाविकास आघाडीचे सगळे नेतेगण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझ्या समोर सगळेच महाविकास आघाडीचे खरे मावळे उभे समोर आहेत. मावळे आहेत की नाही? खरी शिवसेना कोणाची आणि तिकडे गद्दारांची. उन्मेष दादा पोटतिडकीने बोलत होता आणि पोटतिडीक खऱ्या अर्थानं जीवनामध्ये जो आपल्याला अनुभव येतो, उमेदवार आले जरा टाळ्या वाजून त्याचं स्वागत करा. शांत 5 मिनिटं घेतो, जास्त बोलणार नाही. अनेक आपल्याला उद्धव साहेबांचे विचार ऐकायचे आहे. पण हा जिल्हा पोरका झालाय. या जिल्ह्याला 3-3 मंत्री आहेत. आज उन्मेष दादा बोलत होतं ते खरं आहे की संकटमोचक ज्याने या जिल्ह्याला वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. पालकमंत्री आपल्या भावना जाणून घेत नाही. अनिल भाईदास पाटील कोणाला मदत करतोय माहित नाही. आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांची परीक्षा आहे की जळगाव जिल्ह्याला भाजपचा बालेकिल्ला म्हणला जात होता. देशामध्ये मोदी शहाची हुकुमशाही, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसची हुकुमशाही आणि या जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजनची हुकुमशाही. माझे तीनच प्रश्न आपल्या सगळ्यांना विचारायचे आहे. आता ते तुमच्या हातात आहे.
19ला AT Patil यांचं तिकीट कापलं गेलं. अरे जरा ऐक ना, खरबूज आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, कापून खाऊन घे. AT पाटलाचं तिकीट 2019ला कापलं गेलं. तिकीट कोणाला मिळालं? स्मिताताई वाघ यांना तिकीट मिळालं. AB form सुद्धा जोडला गेला. जोडला गेला होता की नाही राजेश? मग अचानक काय झालं की स्मिताताईचं तिकीट कट झालं आणि उन्मेष दादाला तिकीट दिलं. उन्मेष दादाची इच्छा नव्हती. 14 ते 19 ते माझ्याबरोबर विधानसभेत होते, पण आदेश आला, पक्षाचा आदेश मानला. त्याच्या मागे सूत्रधार कोण होता? मंगेश चव्हाण. पैसा हरामाचा खूप झाला, कधी विधानसभेत जाईल आणि कधी या निमित्तानं मला आमदारकी मिळेल या भावनेतलं संकट मोचकाला सांगितलं की उन्मेषचं कट करा विधानसभेचं तिकीट, त्यांना प्रमोशन द्या. त्यांना आदेश मानले, खासदारकी लढली आणि मला वाटतं maharashtra राज्यात दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन तो विजयी झाला. झाला की नाही? मग असा काय गुन्हा झाला होता की आता उन्मेष दादाचं तिकीट कापण्यात आलं? कोणाला परत दिलं गेलं? कोणाला दिलं? आता त्यावेळेला त्या वाईट होत्या, आता चांगल्या कशा झाल्या? रात्रीतून काय चमत्कार झाला? मी सांगेल, उन्मेष, उन्मेष तुला सलाम आहे की योग्य वेळी तुम्हाला जाग आली आणि तुम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून उबाठा गटामध्ये प्रवेश केला. मी जाहीर अभिनंदन उन्मेष दादाचं करतोय, मी जाहीर अभिनंदन करण पाटलाचं करतोय, माझा पुतण्या आहे. पण वाईट वाटायचं की चुकीच्या मार्गाला जाऊन राहिलेले आहेत, चुकीच्या मार्गाने त्याने नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आणि आज जाहीरपणे सगळ्यांसमोर सांगतो की सगळ्यात आनंद झाला असेल तर माझे वडील कैलासवासी भास्कर आप्पा यांना, की जातीवादी पक्षापासून लांब राहा. आणि म्हणून एक उदयोन्मुख नेतृत्व करणच्या माध्यमातून निर्माण झालंय. करणचं नाव आल्यापासून यांची सर्व हवा गुल झालेली आहे. एकच वाद आणि करण दादा सगळीकडे पसरलेला आहे. पसरला आहे का नाही? आता ही निवडणूक 43 डिग्री 44 डिग्रीच्या तापमानानं तापलेली नाही. हा जिल्हा ज्या मोदींच्यामुळे या राज्यातल्या भ्रष्ट सरकारामुळे तडपलेला आहे, त्याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे. घ्यायचा आहे की नाही? घेणार का? मी तर सांगेल, जेवढं माल येईल तेवढं आणा. कोण आहे उन्मेष? आणि उन्मेष दादा, तू 5 वर्ष चांगलं काम केलं, नर्मदाची परिक्रमा केली, पण केंद्रातलं तुला मदत देऊ शकला नाही. स्वतःकडे पाटबंधारे खातं असताना देखील पाडळसे धरणाला योग्य तो न्याय मिळाला नाही. ते अनिल भाईदास पाटील सांगतायत की 5,000 कोटीची प्रमा मिळाली, प्रशासकीय मान्यता. पैसा असतो का आबा? पाडळसे धरणाची सुरुवात तुम्ही केली, आंबण्याला खऱ्या अर्थानं तुम्ही चालले, आणि आज हे फक्त कालर उडवण्यामध्ये राहत आहेत. मित्रांनो, आज सगळेजण आपण शेतकरी कुटुंबातले आहोत. कापसाला भाव मिळाला का? मग याचा बदला आपल्याला घ्यायचा नाही का? कांदा उत्पादक शेतकरी, गुजरातचा कांदा परदेशात जातो, आपल्या कांद्याला भाव नाही. आता निर्यात बंदी उठवली तर 40% दर त्याच्यावर लावलाय. आणि म्हणून हे निर्वाणीचं खऱ्या अर्थानं आपल्याला पाहिजे. मी आज उन्मेष दादा करण की आम्ही एक वारसा घेऊन आलोय, तो जपण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आज भाजपवाल्यांचे इतके पायाखालची वाळू सरकून गेले की त्याच्यावर पर्सनली काही अटॅक करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून आज जिल्हा बँकेच्या माध्यमातून इथे सगळे शेतकरी आहेत, तुम्हाला सोसायटीकडून कर्ज मिळतंय का? किती हेलपाटे खावे लागतात? जर यांचं सरकार आहे तर यांनी तो आदेश बदलावायला पाहिजे होता, तो बदलला नाही. आज आम्ही रस्त्यानं जातो, पोलीस आमच्या गाड्या अडवतात. उन्मेष दादा, रस्त्यानं जर गेलो रात्री बेरात्री आमच्या गाड्या अडवल्या जातात, आमचे डिक्या उघडले जातात. पण मला एक गोष्ट आता कळाली की एक सत्ताधारी जिल्ह्याचा अध्यक्ष, जिल्ह्याचा एक पक्षाचा अध्यक्ष, त्याच्या गाड्यात त्याच्या मुलानं आणि त्याच्याबरोबर असलेल्या एक सहकार्यानं 4 मुलांना उडवली, 4 लोक उडाली, 4 लोक मेली आणि एक जखमी झाली. त्यांच्या गाडीमध्ये ड्रग अडवले. ड्रग, हा ड्रग कुठून येतोय? हा 40 गावकडून येतो का कुठून येतोय? पोलीस त्याचा तपास करत नाही का? काय चाललंय जिल्ह्यामध्ये? त्यांच्या गाड्या तपासल्या जात नाही, आपल्या गाड्या तपासल्या जातात. आणि म्हणून यांचा हिशोब आता आपल्याला करायचा आहे. तो हिशोब करणार कसा की ज्या लोकशाहीतनं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेचा अधिकार दिला. आणि म्हणून मी एकच मिनिटं घेईल की आता 13 तारखेला सगळ्यांनी हात वर करून करण
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल.
जरा उभे राहून टाळ्या वाजवा.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
जरा एक मिनिट सगळे मशाल पेटवायची आहे, मशाल पेटवायची आहे, हुकुमशाही नष्ट करायची आहे. ही हुकुमशाही नष्ट करायची असेल, आपला हक्काचा माणूस दिल्लीला पाठवायचा असेल तर आपल्याला हे काम करावं लागेल.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
आणि ते काम करण्यासाठी आपण जळगाव जिल्ह्यातले दोघेही उमेदवार दिल्लीला पाठवायचे आहे. आणि दिल्लीला पाठवत असताना तुमच्या प्रश्नाला न्याय हे दिल्याशिवाय राहणार नाही.
मध्ये मार्ग आपण कमजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही.
आणि उद्धव साहेब येत आहेत आणि म्हणून आपण घोषणा द्यायची आहे.
आपल्याला लढायाचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही.
आली रे आले, आली रे आले, जरा आवाज जोरात आला पाहिजे.
मनामध्ये आहे आपलाच ठाकरे, आपण तरी कुणी बाळासाहेबांची लेकरे.
आली रे आले.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन
सगळ्यांचे आभार मानतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपले पक्षप्रमुख,
बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
maharashtra राज्याचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. तर आपण स्वागत करायचं. जय भवानी. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. दिल्लीचा तख्त हलवायचं, जोरात घोषणा द्यायचे. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी.
आदरणीय उद्धव साहेबांचं आगमन झालंय, आपण बसून घ्यावं. आता उद्धव साहेब छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला या ठिकाणी माल्यार्पण करणार आहेत आणि सर्वच महापुरुषांना या ठिकाणी वंदन करतायत. छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ऐतिहासिक सभेसाठी आदरणीय उद्धव साहेबांचं आगमन झालंय. सर्वच महापुरुषांचं या ठिकाणी पूजन या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब आणि सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी करतायत.